शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज आहे तेरा मे दोन हजार चोवीस सोमवार. आजच्या दरम्यान हवामान खात्याने राज्यातील ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊयात आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत हवामान खात्याने राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आजच्या दरम्यान आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये लगेच आज दुपारनंतर आणि रात्री मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच संपूर्ण कोकणपट्ट्याला देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये देखील आज लगेच दुपारनंतर आणि रात्री विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या परिसरामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला आज रात्रीपर्यंत मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. इकडे विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भातील सर्वत्र भागांना पावसाचा येलो अलर्ट आहे. मोठा विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर तसेच अकोला, अमरावती या सर्वत्र परिसरामध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगावमध्ये पावसाचा जोर काहीसा जास्त असेल तर जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.